जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि खास करून मराठी माता भगिनी आणि बंधूंनो, तसा मी तुम्हाला नेहमीच हृदयापासून भेटत असतो. अहो तसाच भेटणार ना, तुम्हीच मला तुमचा हृदय सम्राट बनवलत ना. माझा विजय असो ठीक आहे, पण तो फक्त माझाच नको. येत्या महानगरपालिका निवडणुकीत मुंबईसह ठाणे, नाशिक, कल्याण डोंबिवली, पुणे आणि जिथे शक्य असेल तिथे शिवसेना मनसेना युतीचा विजय झाला पाहिजे. नुसतं होणार होणार नको मला, तसं वचन द्या. आपल्याला सगळे मतभेद विसरून देशाची राखण करणारा महाराष्ट्र धर्म वाचवायचा आहे. मुंबईसह सर्वत्र विजय मिळवून तिथे मराठी महापौर बसवायचा आहे. त्यासाठीच तर राज उद्धव यांनी आपल्या पक्षांसह एकत्र आलेत ना. मी तुम्हाला नाही, राज उद्धवला विचारतोय. चला आता त्यांनी त्यांचं आणि मी माझं काम केलं. घरच्या लग्नाला बाहेरचा भटजी कशाला हवा? मंगलाष्टका काय कुणीही म्हणू शकतो, पण दोघांचं जुळवणारा खमक्या हवा ना. ते काम आमच्या संजयने चोख केलं. त्याने 6 वर्षापूर्वी अशक्य वाटणारी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना अशी युती घडवून आणली. उद्धव मुख्यमंत्री झाला त्यावेळी वडील म्हणून मला आणि भाऊ म्हणून राजला निश्चित आनंद झाला. असाच आनंद तुम्हालाही झाला. बरं, तर सांगत काय होतो, उद्धवराज एकत्र यावेत असे तुमच्याप्रमाणे मलाही वाटत होते, पण त्यासाठी वेळ यावी लागते. ती वेळ अन्यायाचा अतिरेक होईपर्यंत टाळली जाऊ नये हे खरे, पण तसे झाले म्हणूनच 60 वर्षापूर्वी शिवसेनाचा जन्म झाला. तर विषय काय होता? नोकऱ्यात भूमिपुत्रांवर अन्याय, मराठी भाषेची घरचेपी, या अन्यायाविरोधात हिमतीने उभे राहिलो. जातीपाती भेद गाडून टाकून मराठी माणूस म्हणून लोकांना उभे केले. छत्रपती शिवरायांच्या जयघोषाची आणि भगव्या ध्वजाची कमाल दाखवत मराठींवरचा अन्याय मोडून काढला. तेच ऐतिहासिक काम यावेळी मराठी भाषा केंद्राच्या दीपक पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं. त्यांनी पहिल्या इयत्तेपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्ती लादण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात करावं आंदोलन उभं केलं. त्यातून मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा केंद्र शासनाचा डाव उघडा पाडला आणि शासनाला हिंदी सक्तीचा अध्यादेश मागे घ्यायला लावला.
दीपक पवार आणि सहकाऱ्यांच्या जागरूकतेला आणि मराठी भाषा रक्षणाच्या व्यापक कार्याला माझा आणि माझ्या शिवसेनेचा मानाचा मुजरा. हे हिंदी सक्ती विरोधी आंदोलनच उद्धव राज यांना त्यांच्या कार्यकर्त्यांसह जवळ आणण्यास निमित्त ठरले. मुलांना मातृभाषेत शिक्षण द्या असे जगभरातील भाषा आणि मानसोपचार तज्ज्ञ सांगतात. त्यासाठी आपल्याला माय माऊलीची भाषा मराठी आणि दुसरी जगाची ज्ञानभाषा असलेली इंग्लिश भाषा पुरेशी आहे. हे चाललेत हिंदी शिकवायला. आपली मराठी 1000 वर्ष जुनी आणि तिच्या डोक्यावर तुम्ही 500-600 वर्षापूर्वीची हिंदी ठेवणार? पोरांनी काय शिकायचं? इयत्ता म्हणायची की कक्षा? यातील शिक्षा म्हणजे दंड की शिक्षण, विमान की हवाई जहाज, ससा की खरगोश? मुलांना कमळ म्हणू द्या. कमल हे आपल्याकडे मुलीचे नाव असत. हे समजून घ्यायला मुलांची मराठी भाषा आधी पक्की होऊ द्या. मुलांना कलिंगड शिकू द्या, टरबूज शिकू नका. त्याला माहीत आहे टरबूज कशाला म्हणतात ते. महाराष्ट्राच्या हिताच्या मुळावर येणाऱ्या हरामखोरीच्या विरोधात कितीही बोला, या प्रवृत्ती काही केल्या सुधरत नाहीत. महाराष्ट्राच्या वाटेत सारखं काळ्या मांजरासारखं हे लोक आडवे येतात आणि नको ती लुडबुड करतात. गेली 60-70 वर्ष हेच सुरू आहे. मांजर आडवं येऊन लुडबुड करू लागलं की धपाटी घालावीच लागते. आता अशा प्रकारचं वातावरण मुद्दामहून तयार केलं जातं. त्यामुळे हमारी बिल्ली हम पर म्याऊ करती रहती है. आता तुम्ही म्हणाल, ही हिंदी कुठून आली? अरे आमचा हिंदीला विरोध नाही रे माकडांनो, त्या हिंदीच्या मागच्या लबाड कारस्थानाला विरोध आहे. बर, तर मी सांगत होतो ते काळ्या मांजराचं. हे काळ्या मांजर कोण ते तुम्हाला माहीतच आहे. रूप बदलत आलंय. 70 वर्षापूर्वी ते मोरारजी देसाई आणि सका पाटलाच्या रूपात आलं होतं. आता त्या मांजरानं कमळाबाईच्या पोटी जन्म घेतलाय. गेली 10-12 वर्ष तिचा धुमाकूळ सुरू आहे. या चार पायाच्या अवदसेने देशात, राज्यात, मुंबईत लोकांचे जगणे वावरणे मुश्किल करून टाकले. त्याला काही अंशी तुम्ही आम्ही पण जबाबदार आहोत.
या चार पेठा आणि चार उपनगरांमध्ये असणाऱ्या उठवळ कमळाबाईला आम्ही मुंबईकरांनी, महाराष्ट्राने जवळ केलं. त्यात आपली काय चूक झाली ते मागच तुम्हाला सांगितलंय. आजचा विषय कमळाबाईच्या मांजरीनं तुमच्या आमच्या पुढं काय वाढून ठेवलंय त्याबद्दल बोलू. या कमळीच्या मांजराला सगळंच हवं, देश हवा, राज्य हवं आणि मुंबई पण हवी आहे. म्हणून तिची रोज नवनवीन नाटकं सुरू असतात. पहिलीपासून सक्तीने हिंदी हेही नाटकच होतं. खरी भूक सत्तेची आणि सत्तेवरील एकाधिकाराची आहे. पुराणातल्या मनुचा मासा कसा ओंजळ, गंगाळ, विहीर, नदी, समुद्र इथपर्यंत मोठा झाला तसा ह्या मांजरीचा अवतार आहे. बरोबर बोललात, पण काळजी करू नका. तिचा माज जिरवायच्या तयारीनंच इथे उद्धव राजेचे लाखो कार्यकर्ते आले आहेत. तुम्ही हे सत्कार्य करण्यासाठी एकत्र आल्यामुळं तुमच्या मागे महाराष्ट्र उभा राहील, तुम्हाला यशस्वी करील. या मांजरीला आपली मराठी आणि आपला महाराष्ट्र मुंबईसह टिकवण्यासाठी आपण काय काय खस्ता खाल्ल्यात त्या माहिती नाही. 107 लोकांनी प्राणाची आहुती दिल्यानंतरच हे मराठी राज्य निर्माण झालंय. भारताने 55 कोटी रुपये दिल्यावर पाकिस्तानची निर्मिती झाली. तसेच मुंबईसह महाराष्ट्राची निर्मिती आपण गुजरातला 60 कोटी रुपये दिल्यावर झाली आहे. मुंबईवरच्या दाव्याचा सोक्ष मोक्ष लावावा म्हणून ही भरपाई तेव्हाच्या काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी दिली आणि मगच मुंबई मराठी माणसाची झाली. तरीही कधी गुजराती जैनांची कबुतरं उडवून तर कधी हिंदी भाषेच्या आडून मुंबईकडे वक्रदृष्टी टाकली जाते. हा मुंबईवर रोखलेला वाकडा डोळा फोडल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. काय तर म्हणे लोकांनी अधिकच्या भाषा शिकल्या पाहिजेत. अरे पण हा प्रयोग महाराष्ट्रातच का? देशात अन्य कुठल्याच राज्यात पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्ती नाही, ती महाराष्ट्रातच का? आयला लोकांच्या हाताला काम नाही, शेतकऱ्यांच्या मालाला दाम नाही, घरात रस्त्यावर पोरीबाळी सुरक्षित नाहीत, इथले उद्योग दुसऱ्या राज्यात जात आहेत. मुंबईची तर अक्षरशः वाट लावायचं काम सुरू आहे. हे वाट लावायचं काम बिनबोभाट पार पडावे म्हणून हे सगळे सुरू आहे. पेपर वाचताना ते सोशल मीडिया बघताना त्यात येत असतं, धारावी अदानीला दिली, अमुक एक झोपडपट्टी फदानीला दिली, तमुक सरकारी जागा चोदानीला दिली. सगळा डोळा मालावर आहे. अरे तुम्ही कसलं करताय झोपडपट्टी पुनर्वसन? या मुंबईला झोपडपट्टी मुक्त करायचं हा पहिला संकल्प शिवसेनेने 30 वर्षापूर्वी केला आहे. ही कल्पना आमची, इथल्या मराठी माणसाला इथंच मुंबईत राहू द्यायचा आमचा निर्धार होता. पण तुमची नियत त्याला देशोधडीला लावायची आहे. मराठी माणसाला हद्दपार करून पैसेवाल्यांसाठी आलिशान फ्लॅट निर्माण करायचे हे तुमचे कारस्थान आहे. त्यासाठीच काही चार पायांची भटकी भणंग जनावरं वापरली जात आहेत. आम्ही काही माकडांची माणसं केली होती, पुढं ते सरदार झाले, पण ते गद्दार निघाले. आता ते कमळीची पालखी उचलायचं काम करतात. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचे अवसान पूर्वी मोरारजी देसाई आणि सका पाटील यांनी दाखवले होते. तेच अवसान कमळाबाईच्या पोटी निपजले. म्हणूनच 2014 साली देशात मोदी सरकार येताच कमळीने शिवसेनेबरोबरची 35 वर्षाची युती तोडली. केंद्रातल्या सत्तेच्या बळावर राज्य काबीज करायचे आणि ते राज्य दिल्लीची गुलामी मनोभावे स्वीकारणाऱ्याच्या हाती द्यायचे असा प्रकार सध्या सुरू आहे. उद्धव मुख्यमंत्री असतानाच मोदी शहाला मुंबई अदानी चोदानीच्या घशात द्यायची होती, ते शक्य झाले नाही. म्हणून ते शक्य करण्यासाठी कमळीने मी तळहाताच्या फोडासारखी जपलेली तुमची आमची शिवसेना फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, तरीही तिची भूक भागत नाही म्हणून माणसं फोडली जात आहेत. रस्त्यावर सोडलेली कोंबडी कशी काहीही खाते, खडे खाते, काच खाते, कापड खाते, शेण खाते, शेणातले किडे खाते. नेमकं तसंच कमळाबाईचं आहे. मिळेल ते खाते आणि कुठेही शिटते, म्हणजे बसते नाही, हाकते. या कमळीला कशासाठी एवढे लोक लागतात हे तिलाच आणि तिच्याकडे जाणाऱ्यांना माहीत. कमळीनं कितीही पक्ष फोडून कितीही चार पायाची माणसं पळवू दे आणि पाळू दे, लवकरच तिचा हा सक्ता माज जनताच मतदानात उतरवणार आहेत. त्याची सुरुवात झाली आहे. याद राखा कमळाबाईच्या पोरांनो, तुम्ही वाघाच्या शेपटीवर पाय देऊन आग असलेल्या मराठी अस्मितेशी खेळत आहात. आता तुमची हालत सका पाटील, रजनी पटेल आणि मोरारजी देसाई सारखीच होणार आहे. राज आणि उद्धव, तुम्हा दोघांना सांगतो, आपलं तुमचं काय असेल ते तुमच्यात राहू द्या. प्रथम तुमच्या भोवतीचे बडवे हटवा. बघा, तुमच्याप्रमाणेच शिवसेना मनसेना कार्यकर्त्याची युतीही भक्कम होईल. त्या जोरात कमळीची समाधी महाराष्ट्र राज्याच्या कुरुक्षेत्रावर बांधा. वाजत गाजत मुंबईसह महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका जिंका. त्याशिवाय मी स्वर्गीय सुखाचा आनंद घेणार नाही. चला, मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.